नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास भरती दोन हजार पंचवीस साठी आदिवासी विकास विशेष प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला आगामी परीक्षेत नक्कीच बघायला मिळतील. तर चला सुरू करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय विद्यार्थी मित्रांनो, आदिवासींच्या कल्याणाच्या योजनांची परिणामकारक अंमलबजावणी करण्यासाठी कोणत्या वर्षी आदिवासी विकास संचालनालयाची स्थापना करण्यात आली? तर आपण काय करणार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक प्रश्नासाठी दहा सेकंदाचा वेळ देणार आहोत. तुम्ही काय करा, तुमचं जे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ते कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तुमचा वेळ आपण सुरू करूया विद्यार्थी मित्रांनो. तर याचा योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे बहात्तर ला आदिवासी विकास संचालनालयाची स्थापना करण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो काय आहे, स्वतंत्र आदिवासी विकास विभागाची स्थापना कोणत्या तारखेला करण्यात आली? तुमचा वेळ सुरू होते विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, बावीस एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी ला स्थापना करण्यात आली होती. तर अशाच पद्धतीचे खूप सारे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमच्या परीक्षेत बघायला मिळू शकते. तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपण एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे आदिवासी विकास भरती दोन हजार पंचवीस, ज्याच्या तुम्हाला आदिवासी विकास विशेष प्रश्नासाठी उपयुक्त असे तुम्हाला नोट्स प्लस टेस्ट मिळतील विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, टेस्ट आणि नोट्स ज्याची फी विद्यार्थी मित्रांनो फार मोफत असणार आहे, फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये. ठीक आहे, सगळ्यात आधी मी तुम्हाला नोट्स दाखवतो. हे बघा, हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आपले नोट्स आहेत. महाराष्ट्र सरकारच्या आदिवासी विकास योजना, केंद्र सरकारच्या आदिवासी विकास योजना आणि इतर माहिती. हे बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला नोट्स ओपन करून दाखवतो. हे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हे आपले नोट्स आहेत. हे बघा, टॉपिक वाईज असे नोट्स बनवले, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, हे बघा आपण काय केले, टेस्ट जे आहे ते पीडीएफ स्वरूपात ओपन केले. बघा, आदिवासी विकास विशेष प्रश्न बघू शकता तुम्ही. हे बघा, इथे आपण खूप सारे प्रश्न तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर अशा प्रकारे नोट्स आणि हा टेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्क करा, अहो तर ॲप डाउनलोड करा आपलं आणि त्याच्यावरून कोर्स एनरोल करा. तर चला बघूया पुढचा प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो काय आहे, आदिवासी विकास संचालनालय कोणत्या वर्षी आदिवासी विकास आयुक्तालयात विलीन करण्यात आले? तर तुमचा वेळ सुरू करूया विद्यार्थी मित्रांनो आपण. तर चला वेळ सुरू केला आहे, पण लवकरात लवकर आपलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा तुम्ही. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो एकोणीसशे ब्याण्णव ला आयुक्तालयात विलीन करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो काय आहे, आदिवासी विकास विभागांतर्गत कोणकोणत्या ठिकाणी अपर आयुक्त कार्यालय आहेत? तर तुमचा वेळ सुरू करतोय आपण विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ठाणे, नाशिक, अमरावती आणि नागपूर येथे अपर आयुक्त कार्यालय आहेत. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन अकराच्या जनगणनेनुसार राज्यातील आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी किती होती? चला तुमचा वेळ सुरू करतोय आपण. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो nine point thirty five percent टक्केवारी होती. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या दशकात आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी घटली होती? तुमचा वेळ सुरू करूया. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एकच्या दशकात आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी घटली होती. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यात एकूण किती अनुसूचित जमाती आहेत? तुमचा टाइम स्टार्ट करतोय विद्यार्थी मित्रांनो आपण. तर सगळ्यांनी आपले जे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पंचेचाळीस अनुसूचित जमाती आहेत महाराष्ट्र राज्यात. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जमाती आदिम जमाती म्हणून अधिसूचित आहेत? तुमचा वेळ सुरू होतोय.
तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कोलाम, कातकरी आणि माडिया. पुढचा प्रश्न बघा, गडचिरोली जिल्ह्यातील आदिम जमात कोणती आहे? तुमचा वेळ सुरू होतोय. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो माडिया. माडिया जे आहे गडचिरोली जिल्ह्यातील आदिम जमात आहे. तर विद्यार्थी बघा, जर तुम्ही सरळ सेवाची अभ्यास करत असाल विद्यार्थी मित्रांनो तर तुमच्यासाठी आपण एक कोर्स लॉन्च केलेला आहे, सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस चालू घडामोडी नोट्स. हा जो कोर्स आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आगामी लेखा व कोषागार भरती आणि आदिवासी विकास भरती या दोन्ही परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच्या सर्व चालू घडामोडींचा समावेश, सर्व पीडीएफ डाउनलोड आणि प्रिंट काढता येतील, इतर कोणतेही पुस्तक वाचण्याची गरज नाही. व्ह्यूज जे आहेत ते अनलिमिटेड विद्यार्थी मित्रांनो आणि कोर्सची व्हॅलिडिटी आहे सहा महिन्यांची. आणि याची जी फी आहे विद्यार्थी मित्रांनो आपण फार मोफत ठेवलेली आहे, फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क करू शकता. तर चला मी तुम्हाला नोट्स दाखवतो विद्यार्थी मित्रांनो. हे बघू शकता, हे आपल्या ॲप आहे विद्यार्थी मित्रांनो. याच्यामध्ये आपण दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीस असे दोन सेपरेट फोल्डर बनवलेले आहेत. जर तुम्ही दोन हजार पंचवीस बघितलं, इथे बघा जानेवारी आणि फेब्रुवारीचे नोट्स ऑलरेडी अपलोड झालेले आहेत. इथं बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, एकदम शॉर्ट्स असे नोट्स आपण अपलोड केलेले आहेत टॉपिक वाईज. बघू शकता प्रादेशिक घडामोडीचे नोट्स आहेत, राष्ट्रीय घडामोडी, टॉपिक वाईज असे नोट्स बनवलेले आहेत, आंतरराष्ट्रीय घडामोडी, ठीक आहे ना. तर I B P एसला जे अपेक्षित आहे, टी सी एसला जे अपेक्षित आहे, अशा प्रकारचे आपण नोट्स बनवले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर लवकरात लवकर याला नक्कीच बाय करा. तर चला पुढचा प्रश्न बघूया विद्यार्थी मित्रांनो. यवतमाळ जिल्ह्यात कोणती जमात आदिम जमात म्हणून अधिसूचित आहे? तुमचा वेळ सुरू होतोय विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो कोलाम. कोलाम जे आहे आदिम जमाती म्हणून अधिसूचित आहे. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आदिम जमाती म्हणून कोणता समूह अधिसूचित आहे? तुमचा वेळ सुरू करतोय विद्यार्थी मित्रांनो आपण.
त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कातकरी जो आहे हा समूह अधिसूचित आहे. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात एकूण किती एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय आहेत? तुमचा वेळ सुरू होतोय. त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो तीस. तर महाराष्ट्रात एकूण तीस आदिवासी विकल्प विकास प्रकल्प कार्यालय आहेत. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था टी आर टी आय कोणत्या वर्षी स्थापन झाली? तुमचा वेळ सुरू होतोय. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो एकोणीसशे बासष्ट ला स्थापन झाली. पुढचा प्रश्न बघा, महाट्राइब्स हा कोणत्या संस्थेचा प्रकल्प आहे? तुमचा वेळ सुरू होतोय. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्य आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था टी आर टी आय या संस्थेचा प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न बघा, महाट्राइब्स ई कॉमर्स प्लॅटफॉर्म कोणासाठी आहेत? तुमचा टाइम स्टार्ट होतोय विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो बचत गट, एस एच जी एस आणि अनुसूचित जमाती कारागीर यांसाठी आहे. पुढचा प्रश्न बघा, आदी प्रमाण प्रणाली ई ट्राइब्स व्हॅलिडिटी कोणत्या उद्देशाने विकसित करण्यात आली आहे? तुमचा वेळ सुरू होतोय. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो अनुसूचित जमातींच्या जात प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यासाठी करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न बघा, केंद्रीय आदिवासी कार्य मंत्रालय कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? तुमचा वेळ सुरू होतोय विद्यार्थी मित्रांनो.
त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो एकोणीसशे नव्याण्णव ला केंद्रीय आदिवासी कार्य मंत्रालय स्थापन करण्यात आले. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय अनुसूचित जमाती वित्त आणि विकास महामंडळ N S T F D C कोणत्या प्रकारच्या सेवांसाठी जबाबदार आहेत? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो अनुसूचित जमातींसाठी आर्थिक सहाय्य आणि विकास योजनांचे वित्तपुरवठ्यासाठी जबाबदार आहेत. पुढचा प्रश्न बघा, भारतीय आदिवासी सहकारी विपणन महासंघ T R I F E D ची मुख्य भूमिका काय आहे? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो आदिवासी उत्पादने आणि व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय आदिवासी संशोधन संस्था एन टी आर आय कधी स्थापन करण्यात आली? तर तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सात जून दोन हजार बावीस ला राष्ट्रीय आदिवासी संशोधन संस्था स्थापन करण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघा, एन टी आर आय कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली आहे? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो नवी दिल्ली येथे एन टी आर आय ची स्थापन करण्यात आली. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो काय आहे, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग एन सी एस टी ची स्थापना कधी करण्यात आली? तर तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चार ला स्थापन करण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो काय आहे, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग एन सी एस टी ची स्थापना कोणत्या संविधान संविधानिक दुरुस्तीने केली गेली? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो.
तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो एकोणनव्वदव्या संविधानिक दुरुस्ती कायद्यानुसार. पुढचा प्रश्न बघा काय विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग एन सी एस टी च्या रचनेत किती सदस्य असतात? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पाच. तर एन सी एस टी च्या रचनेत एकूण पाच सदस्य असतात. पुढचा प्रश्न बघा काय विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग एन सी एस टी चे सदस्य कोणाच्या नियुक्तीने नियुक्त होतात? तुमचा वेळ सुरू होतो विद्यार्थी मित्रांनो. त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपती. तर राष्ट्रपतीच्या नियुक्तीने नियुक्त होतात. तर अशा प्रकारे आपले कोर्सेस आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. पहिला आहे सरळ सेवा भरती चालू घडामोडी नोट्स, यामध्ये तुम्हाला लेखा कोषागार भरती आणि आदिवासी विकास भरती या आगामी येणाऱ्या दोन्ही परीक्षांसाठी उपयुक्त आहे. याची फी आहे विद्यार्थी मित्रांनो फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. पुढचा आहे विद्यार्थी मित्रांनो अकरावी इतिहास जुने स्टेट बोर्ड रिव्हिजन नोट्स, हे तुम्हाला मिळेल फक्त आणि फक्त तीस रुपयात विद्यार्थी मित्रांनो. पुढचं बघा, पुढचा विद्यार्थी मित्रांनो आदिवासी विकास भरती दोन हजार पंचवीस संपूर्ण पीडीएफ कोर्स, यामध्ये तुम्हाला मिळेल आदिवासी विकास विशेष प्रश्नासाठी उपयुक्त. याची फी आहे विद्यार्थी मित्रांनो फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये. आणि लास्ट आहे विद्यार्थी मित्रांनो आठवी इतिहास स्टेट बोर्ड रिव्हिजन नोट्स, हे तुम्हाला मिळेल फक्त आणि फक्त एकोणवीस रुपयात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे आपले कोर्सेस आहेत, तुम्ही या नंबरला संपर्क करू शकता, नाहीतर हे आपल्या ॲप डाउनलोड करा आणि तिथून तुम्ही हे कोर्स बाय करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.